लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य माजी पंचायत समिती सदस्य उपसरपंच सरपंच ग्रामपंचायत सदस्य शेकडो विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी आज दुपारी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मुंबई प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केलाय संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज घर वापसी झाली या पक्षप्रवेश सोहळ्यात माजी जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोडे माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी शिवसेना शुंद गटाचे माजी अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य किरण किरसिंग वसावे माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वडवी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रूपसिंग तडवी हिरा पाडवी महेश तवर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संपादक सुनील गावी जनता दोन हजार दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी असं गोवा मतदारसंघात केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि पंचायत समिती सदस्य आहे अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्य आणि माझी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश आदरणीय डॉक्टर कुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह यांनी ठरला होता त्यांना माझी लहानपणी डॉक्टर सोन्या नाई तिच्यासुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व पार्टी पार नेत्यांचे मी मनापासून